Ahmednagar Lok Sabha मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी शनिवारी दुपारी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्री या ठिकाणी भेट घेतली आहे. मातोश्रीच्या बाहेर निलेश लंकेंच्या स्वागताचे बॅनर झळकले आहेत. या बॅनरवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान शिवसैनिक म्हणून निलेश लंके यांचा उल्लेख करण्यात आला. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपचे डॉक्टर सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके यांच्यामध्ये लढत झाली. अत्यंत चुरशीच्या झालेल्या लढतीमध्ये निलेश लंके यांनी सुजय विखे यांचा पराभव केला. निलेश लंके यांच्या विजयानंतर ते आज पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांची भेट त्यांनी घेतली आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी खासदार निलेश लंके यांचा सन्मान केला. यावेळी नगर शहरासह जिल्ह्यामधील शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक या ठिकाणी हजर होते. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, मुंबई. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.